संभाजीनगरमधून बातमी समोर येते. संभाजीनगरच्या उपजिल्हाधिकाऱ्याच्या हत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पत्नीसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पत्नीच्या मित्राकडून हा हत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पत्नीनं मित्राच्या मदतीने कट रचल्याचा आरोप केला जातोय. तीन जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पत्नी सारिका हिने आपल्या कुटुंबियांसह कट रचून विषप्रयोग, अघोरी विद्येचा वापर आणि हत्येचा प्रयत्न केला. पत्नीच्या मित्राने केम्ब्रिज चौकामध्ये पिस्तूल रोखलं असा आरोप त्यांनी केलाय. कटके यांच्या तक्रारीवरून पत्नी, तिचा मित्र विनोद उबाळे आणि भाऊ आतिश देशमुख यांच्यासह एकूण सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. देवेंद्र कटके यांनी सारिका हिच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह केला. त्यांना दोन मुलं आहेत. लग्नानंतर काही दिवसातच सारिकाने त्यांच्याकडे अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट धरला. मात्र आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना अनुसूचित जातीचे लाभ बंद केल्याबाबत शासन निर्णय झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हे लाभ मिळणार नाहीत हे लक्षात येताच तिचं वर्तन बदललं. उपजिल्हाधिकाऱ्याच्या हत्येचा प्रयत्न तिच्या पत्नीकडूनच करण्यात आलेला आहे. या संदर्भात तीन जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, नेमका काय प्रकार आहे? अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र ही पत्नी मागत होती आणि त्यासाठीच तिने लग्न केलं होतं का?
नक्की जान्हवी, जर पाहिलं तर हा प्रकार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा उपाधिकारी देवेंद्र कटके जे आहेत त्यांच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे. त्यांचा आंतरजात विवाह जो आहे तो प्रेमविवाह जो आहे तो त्यांनी केला होता आणि त्यामध्ये त्यांना दोन मुलं देखील आहे. दोन हजार साली जे आहे त्यांचा विवाह झाला होता. त्यांची पत्नी जी आहे सारिका हिना लग्नानंतर काही दिवसांनी जे आहे ते अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र काढण्याचा हट्ट जो आहे तो त्यांना धरला होता. मात्र आंतरजातीय विवाह अनुसूचित जातीप्रमाणे लांब जे आहे ते शासन निर्णय निर्णय झाला शासन निर्णय जो आहे तो झाला होता. त्यानंतर लाभ मिळत नाही हे लक्षात येतात तिचे वर्तन जे आहे ते यामध्ये कुठेतरी बदलल्याचे आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर तिना थेट जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी जे आहेत त्यांना त्यांच्या मित्रासोबत जे आहे ते संपवण्याचा कट जो आहे तो तिना रचल्याच्या यामध्ये पाहायला मिळाला आहे. काही जादूटोणा देखील करण्याचा प्रकार जो आहे तो त्यांच्याकडून घडला असल्याचं उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांच्याकडून त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. दोन दिवसापूर्वीच जर पाहिलं तर देवेंद्र कटके यांची पत्नी जी आहे ते एका कारमधून जात होते आणि त्या कारला लोकेशन होतं. मात्र त्यानंतर उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके जे आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा पाठलाग केला. त्यावेळेस त्यांना त्यांच्या पत्नी जी आहे ती काही मित्र आणि त्या त्यामध्ये आढळून आले. त्यानंतर त्या पत्नीला त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता तिच्यासोबत असणारे जे मित्र आहेत त्यांनी थेट बंदूक आणि चाकूचा धाक दाखवून जे आहे ते उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांना धमकी दिल्याचं पाहायला मिळालं आणि जातीवादक शिवीगाळ देखील यामध्ये केलेच आहे.
हम्म
त्यानंतर जर पाहिलं तर अट्रॉसिटी त्याचबरोबर अनेक गुन्हे गुन्हे जे आहेत ते आताप्रमाणे त्यांनी सातारा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा देखील नोंद केलेला आहे.
अगदीच. विजय, पुढची कारवाई कशी असणार आहे?
नक्की जर पाहिलं तर यामध्ये तिघा जणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती आता न्यायालयाने सुनावली आहे. मात्र यामध्ये जादूटोण्याचा प्रकार देखील झाला असल्याचं पोलिसांकडून संशय करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता पोलीस जे आहे त्या तिघा जणांची चौकशी करत आहे. नेमकी काय हे प्रकरण केलं जा केलं जात होतं, का त्यांना जाणून बुजून या त्रास दिला जातो, याचा तपास जो आहे तो आता पोलीस करत आहे. ज्यांनी.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.